एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते. नांदेडच्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात उंदरांचं साम्राज्य, चक्क महिला रुग्णाच्या अंगावर खेळतोय उंदीर, आरोग्य व्यवस्थेत तीनतेरा. नांदेडच्या कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शासकीय ग्रामीण रुग्णालयात उंदरांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. धक्कादायक बाब म्हणजे एका महिला रुग्णावर चक्क उंदीर खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. महिला रुग्ण झोपलेली असताना तिच्या अंगावर उंदीर बिनधास्तपणे फिरताना दिसत आहेत आणि ही घटना गंभीर असून काही दिवसांपूर्वीच नांदेडच्या शासकीय रुग्णालयात एका वयोवृद्ध रुग्णाच्या पायाला उंदराने कुरतडल्याचा प्रकार समोर आला होता. आता त्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यावर काय कारवाई करणार असा सवाल रुग्ण विचारत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शासकीय रुग्णालयाच्या शस्त्रक्रिया विभागात उंदराने रुग्णाचा पाय कुरतडल्याचा धक्कादायक घटना 3 दिवसांपूर्वी उजेडात आली होती. त्यानंतर आमदार आनंद बोंढारकर यांनी त्या ठिकाणी भेट देत रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचं म्हणत रुग्णालय प्रशासनाला चांगले धारेवर धरलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.